जहागीरदार यांच्यासह अन्य 60 ते 70 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. शहरात जमावबंदीचा आदेश लागू असताना मौलाली चौक येथे बेकायदेशीररित्या जमाव जमवून मोटरसायकल रॅली काढून जमावबंदी आदेशचा भंग केल्याप्रकरणी AIMIM पक्षाचे माजी नगरसेवक गाजी सादिक जहागीरदार यांच्यासह इतरांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की बुधवारी 6 मार्च रोजी सायंकाळी माजी नगरसेवक गाजी जहागीरदार यांनी मौलाली चौकात त्यांच्या समर्थकांना एकत्रित जमवून मौलाली चौक ते शिवछत्रपती रंगभवनपर्यंत मोटरसायकल रॅली काढली. सोलापूर पोलीस आयुक्तालय हद्दीत जमावबंदी शस्त्रबंदीचे आदेश जारी असताना या रॅलीत त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार नितेश रमेश काळे /1934 यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. ती रॅली मौलाली चौक, लष्कर, सात रस्ता मार्गे मोठमोठ्याने घोषणाबाजी करीत सार्वजनिक रहदारीस अडथळा निर्माण, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मज्जाव करून उपद्रव करीत रंगभवन चौकापर्यंत विनापरवाना बेकायदेशीर काढल्याचे म्हटले आहे. त्यानुसार गाजी सादिक जहागीरदार, कमरुद्दीन उर्फ कम्मो सलाउद्दीन शेख, शोएब चौधरी, मोहसिन मैंदर्गीकर, बाबा पीर अहमद शेख, मोईल कुरेशी, जावेद नायकवाडी, शहबाज बागवान, महजर कोरबू, बाबा पठाण, अब्बू दादू सालार, अमीर साहेल, सुलतान शेख यांच्यासह अन्य 50 ते 60 कार्यकर्त्यांविरुद्ध भादवी 188, 143, 341, 268 सह महाराष्ट्र पोलीस कायदा 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक फौजदार शेख हे करीत आहेत, अशी माहिती दिनांक 8 मार्च रोजी सोलापूर मुख्यालय माहिती कक्षाच्या वतीने सकाळी 11:30च्या सुमारास देण्यात आली आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.